भोकरदनवाल्यांना बोगस मताचा जो उल्लेख केला होता, आता भोकरदनच्या निकालावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
भोकरदनमध्ये तुम्ही पाहिलं का काय परिस्थिती झाली, त्यांच्याकडं ज्या ज्या ठिकाणी त्यांचे मानणारा ग्रुप होता ते सर्व साफ झाला, सुपडा साफ. मला मानणारा जो भाजप होता वैजापूरमध्ये तितकंच निवडून आला. तर हे मताचा कौल जो आपला गाव सांभाळू शकत नाही तो देशाचा नेता होऊ शकत नाही, राज्याचा नेता होऊ शकत नाही. मी तर कार्यकर्ता आहे, मी कार्यकर्ता म्हणून प्रत्येक वेळेस कार्य करतो आणि त्या कार्याच्या माध्यमातून मला जी विजय करण्याची चाळीस वर्ष बेचाळीस वर्ष इतके सोपे नाही आहे. काही तुम्ही पाहिलं तर बेचाळीस म्हणजे त्र्याऐंशी आणि आता पंचवीस पाहिलं आणि ते आता हे उनतीस पर्यंत चालणार आहे. तर एकोणतीस ते पाहिलं तर मला वाटतं का शेहेचाळीस वर्ष लोकांचा विश्वास माझ्यावर आहे. पुढच्या भविष्यामध्ये लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये जसं मतदान होईल त्या पद्धतीने आपल्याला मताचा कौल मानावा लागतं. शेवटी जो मतदार आहे त्याचा विश्वास पक्का पाहिजे, त्याच्या मनामध्ये आपल्यासाठी कुठेतरी एक जागा पाहिजे अशी का त्यांनी सन्मानाने. मी या निवडणुकीमध्ये पाहिलं, आम्ही सर्व आपल्या पुरी लोक जे फिरत होते तर लगेच लोकांच्या चेहऱ्यावर आई, बहिणी, बहीण आमचे हे सर्व लोक पाहिले तर लोक रस्त्यावर यायचे, कोणी ववाळणी करायची, कोणी आम्हाला मानाने सन्मानाने चहा पाणी. आणि इतका अभ्यास आहे मला पोटामधला पोटामधला आणि बटन दाबणाऱ्या बोटामधला हे जे आहे, आम्ही जे हरलो असेल तीन जागा त्याचे कारण निश्चित आम्ही सोचा विचार करावं, त्याच्यावर चिंतन करावं, त्याच्यावर मंथन करावं. जे आमचे विरोधी हे पंचवीस जागा हरले, त्यांनी या पंचवीस जागा का हरले, नगराध्यक्ष का हरले याचा त्यांनी चिंतन मंथन करावं. ते भोकरदन असो का सिल्लोड असो, सर्वांना हेच आहे. शेवटी कसं आहे का हरण्याचे कारण शोधा, भविष्यामध्ये अशा चुका होणार नाही त्याची दक्षता घ्या. आणि हे जे करताना एक लक्षात घ्या का जात पात धर्म पंथ हे फक्त आपली पूजा पाठ करायला पाहिजे, मंदिरमध्ये पूर्ण जायला पाहिजे, धार्मिक विधी पुरी करायला पाहिजे. राजकारण तसं नाही, राजकारणामध्ये जो विकास करेल त्याच्या पाठीमागं. अरे सिल्लोड शहरामध्ये प्यायला पाणी नव्हता, आपण खडकपूर्णामधून आणला पाणी. त्यावेळेस अजिंठा तुमचे भाऊ होते, मी राजेशचा मी उल्लेख प्रत्येक वेळेस शिवाजी डाबके, राजेश.